Hello guys, welcome back to my YouTube channel. आज मी बनवत आहे कच्ची दाबेली. नाव ऐकूनच सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी. आणि त्यासाठी मसाले शेंगदाणे लागतात. ते मी शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्या फाकड्या करून घेतल्या, लाल तिखट, मीठ आणि तेल घालून मिक्स करून घेतलं. तयार झाले मसाले शेंगदाणे. आणि मग डाळिंबी सोलून घेतलं, कांदा बारीक चिरून घेतला, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, बटाटे उकडून घेतले होते, त्याची साल काढून घेतले, कढईमध्ये तेल घातलं, लसूण आणि अद्रक ही घरी बनवलेली पेस्ट याच्यामध्ये घालून छान असं भाजून घेतलं. त्याच्यामध्येच घातलं मीठ, लाल तिखट आणि सुहानाचा कच्ची दाबेली मसाला आणि भरपूर असा 2 चमचे दाबेली मसालाही घालून घेतला. मग घातली इमली चटणी आणि छान असं मिक्स करून घेतलं आणि एका लिंबाचा रसही याच्यामध्ये घालून घेतला आणि बॉईल केलेले बटाटे घातले, मस्त असं मिक्स केलं. आणि दाबेली ही आंबट, गोड, तिखट सर्व चवींची असते. मी लाल तिखट हे कलरचं आहे, फक्त ते जास्त तिखट नाही म्हणून मी जास्त वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार ते तुम्ही वापरा. आणि शेवटी घातली बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा ग्लास पाणी. आणि तुम्हाला हे मिश्रण आता पातळ वाटत असेल पण ते थंड झाल्यानंतर पातळ नाही वाटणार. आणि छान असं मिक्स करून घेतलं. मग घातली याच्यामध्ये साखर आणि अजून मिक्स करून घेतलं. थोड्या वेळ त्याला झाकून ठेवायचं, कारण आपण जे मसाले टाकले, सर्व काही घातले, त्याचा फ्लेवर भाजीमध्ये मस्त उतरतो. मग तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली आणि मग 2-3 मिनटं भाजीही शिजून तयार झाली. मग मी ती याला एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि छान असं सेट करून घेतलं. आणि मग आता वेळ आहे याला सजवायची. मग छान सेट झालं की मग त्याच्यावर घातला बारीक चिरलेला कांदा, बनवलेले मसाला शेंगदाणे आणि भरपूर असे डाळिंबाचे दाणे आणि शेवटी घातली बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर आणि बारीक बारीक शेव. आणि बघा ना किती सुंदर दिसत आहे. म्हणून तर सर्वांनाच दाबेली खूप आवडते ना. आणि मग आता लवकरच दाबेली तयार होणार आहे. मी मार्केटमधून पावाची लादी आणलेली आहे आणि त्यांचे स्लाईस साईडला केले आणि एक पाव घेऊन त्याला मधून काप दिला आणि एका साईडला इमली चटणी लावून घेतली. मग त्याच्यावर आपण जो दाबेली मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालून घेतला आणि भरपूर असा मसाला या दाबेली पावामध्ये भरून घेतला. वरून बारीक चिरलेला कांदा आणि मसाला शेंगदाणे, थोडंसं डाळिंब, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी बारीक शेव आणि पाव असा छान बंद केला आणि छान असं त्याला पॅक करून घेतलं आणि शेवटी तव्यावर घातलं तूप आणि त्याच्यावर ठेवले हे भाजायला. तुम्ही तुपाऐवजी बटरही वापरू शकता, पण मी घरी बनवत आहे आणि ते थोडंसं हेल्दी होईल म्हणून मी तूप वापरत आहे. आणि वरूनही तूप लावलं, साईडनेही तेल लावलं आणि छान अशी दाबेली क्रिस्पी होईपर्यंत छान अशी भाजून घेतली आणि आतला मस्त नरम नरम मसाला आणि वरून क्रिस्पी पाव, खूप टेस्टी लागते दाबेली. तुम्ही म्हणाल की बाहेर जाऊन खायलाच नको, इतकी टेस्टी घरीच दाबेली बनते. आणि छान असं सर्व बाजूंनी मी दाबेली भाजून घेतली आणि बघा ना किती छान दिसत आहे. तुम्हाला तर पाहूनच खावीशी वाटते. वाटत असेल तर माझ्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी टेस्ट आली हे मला कमेंटमध्ये सांगा. मग भाजलेली दाबेली काढून घेतली आणि त्यांना साईडने थोडी थोडी बारीक शेव घालून लावून घेतली आणि आपली मस्त अशी दाबेली तयार झाली. कशी वाटली रेसिपी हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.